नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता बारावीचा निकाल काल लागलेला आहे आणि आता बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील आपल्या करिअरचे वेध लागलेले असतात. तसं तर अगोदरच बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ठरवलेलं असतं की आपल्याला काय करायचं आहे. मात्र आता कालचा निकाल लागल्याच्या नंतर जे काही विद्यार्थी पास झाले आहेत, काहीला कमी मार्क पडले असतील, काही नापास झाले असतील, तर आपण सर्वांचंच अभिनंदन करूया. नापास झाले त्यांचंही अभिनंदन. नापास झाले म्हणजे काय त्यांचं खूप असं नुकसान झालं नाही, त्यांना सुद्धा दहावीच्या बेसवर बरेचसे करिअर निवडता येतात. त्याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते बघू शकता. मात्र आता जे बारावी पास झालेले आहेत, काहींना टक्केवारी जास्त आली असेल, काहींना कमी आली असेल. अगोदर आपले काही करिअरचे जे पुढचे भविष्यात काय करायचं हे सुद्धा ठरवलेलं असेल. मात्र आता काही गुणांच्या टक्केवारीमुळे त्यामध्ये थोडाफार कमी जास्त ज्याचा त्याचा बदल होऊ शकतो. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे बारावी सायन्स झालेले विद्यार्थी आहेत, मग सायन्समधील असतील, काही वाणिज्य शाखेचे असतील, काही कला विषयाचे असतील म्हणजे आर्ट्सचे असतील, तर यांना काही ज्या शाखा असतात पुढच्या करिअरच्या, तर त्यामध्ये आपण आज त्याबद्दल माहिती देणार आहोत की आपल्याला काय काय करिअर निवडता येऊ शकतात, सायन्सला काय निवडता येऊ शकतात, ज्यांचं वाणिज्य आहे, कॉमर्स आहे त्यांना काय निवडता येऊ शकतं, किंवा ज्यांचं आर्ट्स आहे त्यांना काय करता येऊ शकतं. आणि यामध्ये महत्त्वाचं एक आहे विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला जे करिअर निवडायचं आहे भविष्याचं, तर ते आपल्या मनानं असलं पाहिजे. कुणीतरी आपल्याला सांगतंय, एखादा मित्र करतोय म्हणून आपण ते करायचं असं कधीच व्हायला नको. त्याचं कारण असं आहे की त्याची त्यामध्ये त्याची बुद्धिमत्ता चांगली असू शकते, आपल्याला त्याची आवड नसते आणि तो करतोय म्हणून आपण ते करायचं, तर असंही व्हायला नको. आपल्याला जे आवडतंय तेच आपण केलं पाहिजे. आणि त्यामध्ये पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा येतो की आपण जे करिअर करणार आहोत, जे पुढं काही शिकणार आहोत, त्यामध्ये भविष्यात चांगला पगार मिळतोय का, त्या गोष्टीला चांगलं करिअर आहे का, चांगले जॉब मिळतात का, हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आता कधी कधी काय होतं की आपल्या घरची मंडळी आपल्यावर त्यांनी कुठेतरी ऐकलेलं असतं आणि ते माध्यमातून ते आपल्याला लादत असतात किंवा तू हे केलं पाहिजे. मात्र तसं न करता आपण आपल्या मनानं काही गोष्टी केल्या पाहिजेत, कारण त्या आपल्याला आपल्या कळत असतात की आपल्याला माहिती आहे. एक लक्षात घ्या की आपण जी एखादी गोष्ट आपल्या मनातून आपल्याला इच्छा होते ही करावं, तर ती केल्यावर तो माणूस नक्कीच त्यामध्ये सक्सेस होतो. त्यामुळे मी काही आज बारावीच्या नंतरचे जे करिअर आहेत, शिक्षण आहेत ते सांगणार आहे. आता तुम्हाला त्यामधील जे आवडतील, जे तुम्हाला पटतील ते तुम्ही करायचे आणि त्याबद्दल असं निश्चिंत आणि मन मोकळेपणानं आपण करायचं असते. कारण कुणीतरी लादलं म्हणून केलं तर त्यामध्ये आपण सक्सेस होऊ असं होत नाही. तर आज आपण जे काही बारावी सायन्स झाले आहेत, ज्यांना आता चांगली मार्क आले असतील किंवा उद्या नीटचा म्हणजे नीटचा निकाल लागेल, त्या निकालामध्ये चांगले मार्क येतील.
तर असे विद्यार्थी M B B S, B D S म्हणजे मेडिकलच्या शाखेकडे जाऊ शकतात, बी एम एसला जाऊ शकतात, कारण त्यांना चांगले नीटला मार्क आले तर. किंवा आता काही इंजिनिअरिंगला जायची इच्छा असते तर ते बी ई, बी टेक म्हणजे अशा इंजिनिअरिंगकडे जाऊ शकतात. त्यानंतर बायोटेक्नॉलॉजी आहे, बायोकेमिस्ट्री आहे सायन्सवाल्यासाठी, काहींना फार्मसीलाही जाता येऊ शकतं. त्यानंतर नर्सिंग आहे, बी एस सी नर्सिंगसुद्धा करता येऊ शकते. त्यानंतर बायोमेडिकल सायन्स आहे, पर्यावरण विज्ञानसुद्धा आहे, कृषी विज्ञान आहे, फॉरेन्सिक सायन्स आहे, म्हणजे बऱ्याचशा शाखा आहेत अशा. आणि जवळपास विद्यार्थी ठरलेलं असतं इंजिनिअरिंग किंवा मेडिकल, मात्र त्यामध्येही काही अशा बऱ्याच शाखा असतात की त्या शाखेमध्ये आपण चांगलं करिअर केलं तर त्यामध्ये चांगला जॉब मिळू शकतो, आपलं चांगलं करिअर घडू शकतं आणि चांगल्या पगाराची नोकरीसुद्धा मिळू शकते. आता त्यानंतर आहे बारावी वाणिज्यचे विद्यार्थी आहेत, यांच्यासाठी चार्टर्ड अकाउंट म्हणजे सी ए होता येतं त्यांना, बॅचलर ऑफ कॉमर्स एक तर बी कॉम करता येतं, बी कॉम केल्यानंतर बँकिंगमध्ये जाता येतं, पण तेवढा वाव बी कॉमला मिळत नाही. त्यामुळे असं काही केलं पाहिजे की आपल्याला स्वतःचा एक व्य-, व्यावसायिक व्यवसाय सुद्धा करता आला पाहिजे. त्यानंतर कप कंपनी सेक्रेटरी सी ए होता येतं, व्यवसाय व्यवस्थापन म्हणजे बी बी ए करता येऊ शकतं, वित्त आणि गुंतवणूक विश्लेषक, actuarial science, cost and management accountancy म्हणजे सी एम ए, मानव संसाधन व्यवस्थापन, डिजिटल मार्केटिंगसाठी आपल्याला शिक्षण घेता येऊ शकतं. आज तुम्ही बघत असाल डिजिटल मार्केटिंग मार्केटिंगचा जमाना आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्टच्या माध्यमातून आज प्रत्येक घरोघर वस्तू मागवण्यात येतात, त्यामध्ये सुद्धा चांगलं करिअर करता येऊ शकतं. त्यानंतर अर्थशास्त्र आणि सांख्यिकी, आता जे बारावी कला शाखेचे विद्यार्थी असतात यांना जरा वाटा कमी असतात भविष्यात, कारण यांना करिअर घडवायला थोडं अवघड जात असतं, कारण आर्ट्सला तेवढा पाहिजे तेवढा वाव नसतो. आता आर्टवाले काय काय करू शकतात तर पत्रकारिता आणि जनसंवाद, ललित कला, दृश्य कला, कायदा म्हणजे लॉ सुद्धा करता येऊ शकतो, एल एल बी. त्यानंतर ग्रॅज्युएशन झाल्यावर बी एड होऊन शिक्षक होऊ शकतात, मात्र ते तेवढं आता सोपं राहिलेलं नाही, कारण शासनही लवकर पाहिजे तेवढ्या शिक्षकांच्या जागा भरत नाही. त्यानंतर आहे सादरीन कला, नाटक, नृत्य, संगीत यामध्ये सुद्धा जाता येऊ शकतं. प्रवास आणि पर्यटन व्यवस्थापन, त्यानंतर फॅशन डिझायनिंग करता येऊ शकते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, यापुढे भविष्यात ज्या काही गोष्टी आहेत त्या टेक्निकल गोष्टीला जास्त मागणी आहे. आणि त्यामध्ये आहे मित्रांनो एक डेटा सायन्स, डेटा सायन्स सुद्धा चांगला आहे. त्यानंतर cloud computing, digital marketing, machine learning, कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तुम्हाला आता माहीत झालंच असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्या माध्यमातून सुद्धा चांगला वाव आहे.
त्यानंतर वाढलेली वास्तवता, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, सायबर सुरक्षा, कम्प्युटर इंजिनिअरिंग. आज कम्प्युटरचं युग आहे, या माध्यमातून सुद्धा चांगला वाव मिळतो. आणि तुम्ही बघत असाल मोठमोठ्या कंपन्यामध्ये आज I T सेक्टरला इतकी मागणी आहे की त्यामुळे तशा शाखांकडे वळणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्यामुळे यापैकी आपण असं चांगलं करिअर निवडावं जेणेकरून त्याच्यात भविष्य तुमचं चांगलं घडेल, चांगला पगार मिळेल आणि व्यवस्थित आपलं जीवन जाईल, असं करिअर निवडावं आणि आपल्या मनाने निवडावं. उगाच कोणीतरी सांगतंय म्हणून कधीही करायचं नाही, कारण आपण ज्यावेळेस आपल्या मनाने निवडतो ते शंभर टक्के सक्सेस होत असतं. अशी ही माहिती होती. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.